केंचेवाडी सरपंचांचा गटविकास अधिकाऱ्यांकडे तक्रार अर्ज. केंचेवाडी ग्रामपंचायत सरपंच ऋतिका बागडी यांनी झालेल्या आरोपांविषयी गटविकास अधिकारी चंदगड यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला आहे.
तुषार बागडी, केंचेवाडी लोकनियुक्त सरपंच असून माझ्यावरती माझ्यावरती शासकीय कार्यक्रम न केल्याचा आरोप दाखल होण्या करण्यात आलेला आहे विरोधकांनी. तरी त्या आरोपामध्ये काही तथ्य नाही आणि आम्ही रीतसर गट विकास अधिकारी यांच्याकडे तक्रार करून तरी ती तक्रार कार्यवाही व्हावी आणि अफवांवर कुणीही लक्ष देऊ नये.
मी लक्ष्मण भुजंग पाटील, केंचेवाडी गावचे उपसरपंच. तर प्रोटोकॉलनुसार जे काही कार्यक्रम असतील, शासकीय योजना जे काही कार्यक्रम असतील ते सरपंच मॅडम आणि आम्ही सर्व राबवत असतो. परंतु काही विरोधकांनी, काही पत्रकारांनी आमची नाहक बदनामी करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो फार चुकीचा आहे. याच्यासाठी आम्ही बी डी ओ साहेबांच्याकडे रीतसर तक्रार दिलेली आहे, तरी त्यांच्यावर योग्य ती कारवाई होईलच. आणि मेहरबानी करून इथून पुढे गावातील किंवा अन्य गावातील पत्रकारांनी किंवा इतर कोणीही आमची बदनामी करू नये. प्रोटोकॉलनुसार सर्व प्रकारच्या जयंत्या ज्या दिलेल्या आहेत त्या आम्ही नेहमी सा नेहमी करत असतो. आणि समजा जर का या बदनामी करण्याचे नाही थांबवले तर त्या लोकांवर योग्य ती कारवाई करून आम्ही अब्रू नुकसानीचा दा दावा दाखल करण्यात येईल, एवढे मी आपल्याला कळवू इच्छितो.
यावेळी भाजपा युवा मोर्चा चंदगड तालुका अध्यक्ष ऋषिकेश कुंडरे, उपसरपंच लक्ष्मण पाटील, सदस्य नामदेव कुंडरे आणि ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.